आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. जयसिंगपुरात पुन्हा एकदा यड्रावकर बंधूंचा बोलबाला. 26 पैकी 20 नगरसेवक व नगराध्यक्ष पदावर वर्चस्व. विरोधकांच्या सारखे स्टॅम्प पेपर घेऊन प्रचार करायची गरज नाही. 10 वर्ष पराभूत झालेल्या शेट्टींनी आत्मचिंतन करावे, नगराध्यक्ष संजय यड्रावकर. आमचे जयसिंगपूर प्रतिनिधी हुसेन शेख कळवतात की जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणूक रणधुमाळी झाल्यानंतर आज 21 रोजी निवडणुकीचा निकाल स्पष्ट झाला. यामध्ये यड्रावकर गटाने एक हाती सत्ता घेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी विरोधकांना चितपट करीत 26 पैकी 20 उमेदवार निवडून आणून नगराध्यक्ष पद देखील आपल्याकडे ठेवत पालिकेच्या सत्तेवर विकासाचा झेंडा रोवला. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान यड्रावकर बंधूंना घेरण्याचा प्रयत्न केला. विविध आरोप प्रत्यारोप झाले. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या विरोधात असलेले नगराध्यक्ष पदाचे प्रतिस्पर्धी उमेदवार सुदर्शन कदम यांनी तर चक्क 500 रुपयांच्या स्टॅम्पवर भ्रष्टाचार करणार नाही, एक रुपया घराकडे घेऊन जाणार नाही असे घोषणापत्र घालून दिले होते. यड्रावकरांनी गेल्या 10 वर्षात अनेक भ्रष्टाचार केले आहेत. यासह भुयारी गटार, रस्ते, स्ट्रीट लाईट, पेव्हिंग ब्लॉक यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठेवत सुदर्शन कदम यांनी यड्रावकरांच्यावर टीकासत्र सुरू ठेवले होते. मात्र यड्रावकर बंधूंनी टीकेला उत्तर न देता विकास कामाच्या जोरावर निवडणूक लढवली आणि जनतेने प्रतिस्पर्धी उमेदवार सुदर्शन कदम यांचे स्टॅम्प पेपर नाकारले व यड्रावकरांना नगराध्यक्ष पदासह 20 उमेदवार देऊन पालिकेसाठी एकहाती सत्ता दिली आहे. त्यामुळे विरोधकांचं संपूर्ण पॅनल भुईसपाट झाले असून अवघ्या 6 जागांवर त्यांना समाधान मानावे लागले. येथील सिद्धेश्वर यात्री निवास येथे निवडणुकीचा निकाल जाहीर होताच उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करीत फटाक्याची आतिषबाजी करत एकच जल्लोष केला. संपूर्ण दिवसभर सहावी गल्ली यड्रावकर चेंबर ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठी झुंबड पाहायला मिळाली.